4 ते 5 दिवस ह्या पोळ्या खुसखुशीत राहतात आणि बिना फ्रीजचं तुम्ही ह्या पोळ्या स्टोअर करून ठेवू शकता. चला तर मग पटकन साहित्य सांगते. 2 कप गव्हाचं पीठ, 2 चमचे बेसन. आता हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, मिक्स करायचं आणि कडकडीत तेलाचं किंवा तुपाचं 2 ते 3 चमचे मोहन टाकायचं आहे. तर मोहन टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यावर थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे आणि पीठ छान मळून घ्यायचं आहे. 15 मिनिटासाठी झाकून ठेवून द्यायचं आहे. आता एक वाटी तीळ खमंग असे बारीक गॅसवर भाजून घ्यायचे आहेत आणि एका बाउलमध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. ज्या वाटीनं तीळ घेतले होते त्याच वाटीनं शेंगदाणे एक वाटी घ्यायचे आहेत आणि शेंगदाणेसुद्धा छान बारीक गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आणि तीळ छान भाजून झाले आणि थंड करून घेतले आहेत. आता त्याच्यामध्ये 2 ते 3 विलायची टाकायचे आहेत आणि हे शेंगदाणे आणि तीळ आपल्याला मिक्सरमधून एकदम बारीक असे वाटून घ्यायचे आहेत, एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता त्याच्यामध्येच 2 कप गूळ टाकायचा आहे. गूळ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि पुन्हा आपल्याला एकदा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. जर तुम्हाला तिळाच्या पोळ्या करायच्या नसतील ना, तर याच मिश्रणाचे तुम्ही लाडूसुद्धा छान बनवू शकता. याच्यामध्ये काहीच पाक वगैरे टाकायची काहीच गरज नाही, डायरेक्ट तुम्ही लाडू वळायला घेऊ शकता. पण आपल्याला तिळाच्या पोळ्या करायच्या आहेत. 15 मिनिटानंतर तेल लावून पीठ पुन्हा छान मळून घेतलं आहे. आता हे जे तिळगुळ आपण वाटून घेतलं होतं ना, त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे मिल्क पावडर टाकायचं आहे. मिल्क पावडर टाकल्यामुळे पोळीला छान खव्यासारखी टेस्ट येते. थोडासा उंडा घ्यायचा आहे, त्याच्यामध्येच 2 ते 3 चमचे तिळगुळ भरायचा आहे. हलक्या हाताने लाटून घ्यायचा आणि दोन्ही साईडने तेल किंवा तूप लावून भाजून घ्यायचे आहेत पोळ्या.